अरे माझ्या नादी लागू नको रे, तुला सांगू लागलो तुझ्याच भाषेमध्ये, गुराख्याच्या भाषेमध्ये.
जरांगे पाटलांची आता एक प्रतिक्रिया आली आहे, ते असं म्हणतायत तुमच्याबद्दल खास प्रतिक्रिया देताना राजकीय नेत्यांचे बूट चाटणे बंद करा अशा पद्धतीची प्रतिक्रिया.
अरे आम्ही तर कष्टाचं खातो, जब थेंब थेंब गळतंय, रात्रभर अभ्यास करतो, कोर्टात जातो, कमाई करतो. त्या रेतीच्या जे काय म्हणतात काही नको रे, तुला सांगू लागलो तुझ्याच भाषेमध्ये, गुराख्याच्या भाषेमध्ये. अहो हे लबाड आहे, तुम्हाला सांगतो, हे दोन तोंडी आहे. तुम्हाला सांगतो, मला त्या नावानं त्याला सांगायचं नाही, हा दिशाभूल करतो. हा तुम्हाला सांगतो यांनी कशा प्रकारे पोलिसांवर हल्ला केला होता हे सुद्धा याच्यामध्ये लिहिलंय. याचा इतिहास गवाह आहे आणि त्याच्यामुळं असा इतिहास गवाह असलेल्या माणसाला आणि हायकोर्टाने अगोदरच गुणरत्न सदावर्ते विरुद्ध जी केस होती राज्य शासन हिची केस नंबर सुद्धा आम्ही टाकलेला आहे. त्या केसमध्ये काय ऑब्झर्वेशन आहेत कोर्टाचे ते सुद्धा आम्ही टाकलेले आहेत. आणि त्याच्यामुळं जरांगेच्या ह्या लबाड गोष्टी मला म्हणायचं आहे की मराठा समाजातील युवकांनी लक्षात ठेवावं, हे काय शिकलेलं नाही, याला काय नोकरीची गरज नाही. हे आमच्या मराठा भावांच्या लेकरांना यांनी की नाही चुकीच्या मार्गाने नेऊन त्यांचे आयुष्य कायदेशीर खराब करण्याची भानगड जरांगे करत आहे. त्याच्यामुळे मराठा भावांनो याच्यावर विश्वास ठेवू नका असं देखील मी जाहीर आवाहन करत आहे.
बाबा कोर्टात जे आरक्षण आहे त्या मागणीला चाललोच नाही आम्ही. दबाव आणायला आम्ही ते आरक्षण द्या म्हणत नाही. तर त्या दहा टक्क्याचा आमचा विषयच नाही. ते ते सटके लोकांचं काम आहे. सटक्या बुद्धी ज्याच्या बुद्ध्या खराब झालेल्या आहेत ना, काय असतं आता काय काय लोकांना नुसतं राजकीय नेत्याचे बुटं चाटायची सवय लागलेली आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर आम्ही बोलत नाही, ते कोण आहे त्याला गिनीत नाहीत आम्ही.